सुंदर असं नगर आहे. त्या नगरामध्ये एक म्हातारं दाम्पत्य आहे. त्या म्हाताऱ्याचं नाव यज्ञदत्त आणि आईचं नाव शूद्री. त्या म्हातारीचं नाव शूद्री. मानस रत्नावलीमध्ये याचा उल्लेख येतो. यज्ञदत्त आणि शूद्री नावाचे दोन पती पत्नी आहेत. दोन्ही डोळ्याने आंधळे आहेत. आंधळे आहेत दोन्ही डोळ्यांनी. दोन्ही डोळ्यांनी आंधळे असलेल्या त्या म्हाताऱ्या दाम्पत्याला एक मुलगा झाला आणि त्या मुलाचं नाव त्यांनी श्रावण ठेवलं. मुलाचं नाव श्रावण ठेवलं. तुम्ही विचार कराल, महाराज मुलगा चांगला आहे, आई वडील आंधळे, काय कारण असेल की ते आंधळे व्हावे? याच्या पूर्वजन्मीची कथा अशी सांगतात. कारण मी पहिल्याच दिवशी सांगितलं, मी तुम्हाला टोपलाभर सांगणार नाही, थोडंसं सांगणार, पण समजल असं सांगणार. का असतील ते आंधळे म्हातारे? त्याचा पूर्व जीवनाचा वृत्तांत असं सांगतात की एका वनामध्ये पशूंचं म्हणजे पक्ष्यांचं जोडपं होतं. एका झाडावरती घरटं केलं त्यांनी आणि त्या झाडावरती पती पत्नीचं एक जोडपं पक्षी स्वरूपात राहत होतं. म्हातारं झालं ते, म्हातारं झालं आणि म्हातारे ते पक्षी त्या झाडावरती राहायला लागले. एक दिवस संकट कधी येईल सांगता येत नाही दादा. त्या वनाला आग लागली आणि पाहता पाहता सर्वस्व वन जळून भस्म व्हायला लागलं. जीवाच्या आकंताने पशु पळू लागले. ज्या पक्ष्यांना पंख होती ती पंख असणारी पक्षी उडायला लागली. हे म्हातारं पती पत्नीचं जोडपं होतं. बायको म्हटली, अहो वनाला आग लागलेली दिसते, आपण जर राहिलो तर जळून भस्म होऊन जाऊ, चला कुठेतरी बाजूच्या वनात जाऊ. म्हातारा तो पक्षी म्हणतोय, अगं जगून तरी आपला काय फायदा ग, एवढी वर्ष झालीत आपल्याला एकही लेकरू नाही, जळून मेलो तर बरं होईल, पण जगून अर्थ काय.
काळजी करू नका हो, नाही दाम्पत्य तर नाही अपत्य तर काय करायचं आहे, जगू आपण तुम्ही आणि मी एकमेकासाठी. चला. आणि दोघेही उडायला लागले स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. दादा, एका झाडावरती पक्ष्याचं घरटं होतं. त्या घरट्यातील आई आणि बाप नावाचे दोन पक्षी पिलांना दाणे आणण्यासाठी कुठेतरी गेले. आग लागली आणि त्या आगीमध्ये जळून ते दोघेही मेलेत. झाडावरचं घरटं खाली पडलं, झाडावरचं घरटं खाली पडलं. ज्या पक्ष्यांना पंख फुटले होते ते पक्षी उडून गेलेत आणि एक पक्षी छोटासा होता त्या ठिकाणी, त्याला पंख नव्हता, ते खाली पडलं. खाली पडून चिव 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 करत स्वतःचे जीव वाचवण्यासाठी आकांत करत होतं. प्रत्येकाला स्वतःचे जीव वाचवण्याची घाई होती. कोण कुणाचा जीव वाचवण्यासाठी धावणार दादा? ते पक्षी रडत होता, तिथे रडत होता की वाचवा रे मला कुणी, मला जगायचं आहे, मला वाचवा. माझे आई वडील असते तर मला जगवलं असतं, वाचवलं असतं या कुणीतरी. ते खाली पडलेला पक्षी जवळजवळ ती विस्तवाची आग पेटत पेटत त्या पक्षापर्यंत आली. पक्षाला अग्नीचा त्रास व्हायला लागला आणि तिथून हे म्हातारं दाम्पत्य जोडपं निघालं. त्या म्हाताऱ्या पक्षाने बघितलं, छोटस पिल्लू खाली पडून आहे. पत्नी म्हटली, चला हो आपण पण जळून भस्म होऊ, निघून जाऊ इथून, चला थांबायचं नाही इथं. बघ ते निरागस पोरग बघ पळू नये, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी ओरडतय, पण त्याची हाक ऐकायला कुणी तयार नाही ग. चल म्हणून म्हणायला लागलीस, अगं आपण एकाही लेकराला जन्म दिला नाही म्हणून काय तुझ्यातलं मातृत्व मरण पावलं? विचार कर, जर तुझं पोरग असतं, तू याला जन्म दिला असता आणि हे पोरग या विस्तवात पडलं असतं, अशीच निघून गेली असतीस तू. आणि मग तिच्यातलं मातृत्व जाग झालं. दोघही म्हातारा म्हातारी ते दोन्ही पक्षी त्या पक्षाला उचलण्याचा प्रयत्न करतात, पण ते जीव वाचावा त्याला कळत नव्हतं आपण उडून जाऊ शकतो यांच्यासोबत. त्यानं जमिनीला स्वतःचे पंख आणि पाय एवढे घट्ट चिकटवून घेतलेत की ते वर उचलू शकत नव्हते. म्हाताऱ्याला आणि म्हातारीला वाटलं काय करावं, उडून जावं तर हा मरतोय, जगून सुद्धा माणूस मेल्यासारखा राहील. त्या छोट्या पक्ष्याला त्रास होऊ नये विस्तवाचा, म्हणून दोन्ही पक्ष्यांनी स्वतःची पंख त्याच्या अंगावरती पसरवली.
आणि पाहता पाहता अग्नीचा विडखा त्या पक्ष्यांच्या जवळ आला आणि त्या अग्नीमध्ये स्वतःच्या डोळ्यांनी तो अग्नी पाहता पाहता त्या अग्नीची जी शिंतोडे उडतायत काड्यांची त्या डोळ्यांमध्ये उडायला लागले. दोन्ही डोळे आंधळे होतात दोन्ही पक्षाचे आणि त्या छोट्या पक्षासहित त्या ठिकाणी हे तिघही लोक मरण पावतात. वाचवू शकले नाहीत त्या पक्षाला, नाही वाचवू शकले, पण प्रयत्न केला, स्वतःचा जीव त्या पक्षासाठी दिला. ज्या पक्ष्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केला ते म्हातारं जोडप म्हणजे यज्ञदत्त आणि शूद्री, आणि जो मुलगा त्या ठिकाणी ते छोटा पक्षी पळून होता, यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी ते बाळ जन्माला आलं. त्या मुलाचं नाव श्रावण. ही श्रावणाच्या आई वडिलाच्या पूर्वजन्मीची कथा. यज्ञदत्त आणि शूद्री आज आपल्या नगरात आहेत. श्रावण बाळ भगवान परमात्म्याची पूजा करतोय आणि देवाला विनंती करतोय, देवा माझ्या आईबाबाचे डोळे परत येऊ दे रे, दृष्टी परत येऊ दे. कोणीतरी एका महात्म्यानं सांगावं की जर आमच्या तुमच्या आई वडिलांना काशीच्या विश्वेश्वराच्या दर्शनाला नेलं तर दृष्टी परत येऊ शकते. आई वडील कुजबूज करत होते, दशरथाला तोपर्यंत पाठवून द्या, दशरथाला तोपर्यंत पाठवून द्या. आई वडील बोलत होते, ऐक, आपल्याला डोळे असते तर आपणही कदाचित जाऊन काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन घेतलं असतं. मुलानं ऐकलं आणि मुलानं आईला तीर्थयात्रेला नेण्याची तयारी केली. आणि आज दशरथ राजे गुरुच्या सांगण्यावरून वनामध्ये शिकारीसाठी येतात. दिवसभर फिरलेत शिकारीसाठी, पण शिकार मिळत नाही. थकलेत शिकार पाहून पाहून. याही जंगलात पाहतात ना त्याही जंगलात पाहतात. मामा भाषेच्या जंगलाकडेही लक्ष गेले दशरथाचे, पण अख्ख्या वनामध्ये शिकार मिळाली नाही. शेवटी दशरथानं विचार केला, या जंगलातील पशुपक्षी किनीच्या मंडईवर गेले असतील, दिवसभर नाही पण रात्रीला कुठेतरी पाणी प्यायला येतील. आणि म्हणून तलावाच्या बाजूला एका झाडाच्या जवळ दशरथानं स्वतःचं वास्तव्य केलं. आणि दशरथजी बसलेत एका झाडाच्या जवळ झुडपामध्ये. बसा तिकडे मागे, खाली बसून जा, नाहीतर लोक तुमच्याकडेच पाहिन.
याच वनामध्ये स्वतःच्या आई वडिलांना तीर्थयात्रेला नेण्यासाठी श्रावण बाळानं स्वतःच्या आई वडिलांसाठी कावड तयार केली आणि कावड तयार करून निघालेत श्रावण बाळ आई वडिलाला काशीला घेऊन.
खांद्यावरती घेऊनी आंधळ्या,
टाळ्या वाजवून दे एकदा त्यांच्यासाठी.
माय पित्याची जोडी,
त्यांना घेणं.
निघाल्या काशीला कावडी, निघाल्या काशीला कावडी, निघाल्या काशीला कावडी.
अशी अशी घेऊन
खांद्यावरती घेऊनी आंधळ्या, खांद्यावरती घेऊनी आंधळ्या, माय पित्याची जोडी, आ माय पित्याची जोडी, निघाल्या काशीला कावडी, निघाल्या काशीला कावडी, निघाल्या काशीला कावडी.
चला चला. जय हो.
हरी बोल.
चला समोर चला थोडेसे. टाळ्या वाजवा हो लेकरासाठी. विश्वेश्वर तो बघण्याला जाऊ आपण वाराणसीला. विश्वेश्वर तो बघण्याला जाऊ आपण वाराणसीला. खांद्यावरती घेऊन आंधळ्या, खांद्यावरती घेऊन आंधळ्या माय पित्याची जोडी, हो माय पित्याची जोडी चालल्या
काशीला कावडी चालल्या काशीला कावडी चालल्या काशीला कावडी.
घोर वनामध्ये श्रावण आला. श्रावणाच्या वडिलांनी म्हणावं, बाळा ए बाळा, खूप तहान लागली रे, तहान लागली रे, आम्हाला पाणी प्यायचं आहे. श्रावणानं कावड खाली ठेवावी. श्रावणाच्या बाबांनी बोलावं, बाळा श्रावणा,
बाळा श्रावणा,
खूप तहान लागली रे,
खूप तहान लागली रे,
पाणी प्यायचं आहे.
पाणी प्यायचं आहे.
कमीत कमी जोरात तरी वाजवा, तेवढंस पोरग बोलतंय तुमच्या समोर. आणि तुमचंच पोरग आहे ते, तुमच्याच गावातलं आहे ना, आपल्या पोराचं कौतुक करत नाही. तुम्हाला सवय झाली वाटते, चिवड्याच्या पोळ्या वाजवा टाळ्या शिजवा नळ्या. इकडे द्या या बाजूला. श्रावणाची आई बोलायला लागली, बेटा बेटा, टाळ्या वाजवा म्हणजे येतं ते.
बेटा
खूप तहान लागली रे,
खूप तहान लागली रे,
पाणी प्यायचं आहे,
पाणी प्यायचे रे,
घेऊन ये ना पाणी, घेऊन ये ना पाणी,
घेऊन या पाणी.
श्रावणानं एका झाडाखाली कावड ठेवली आणि झारी घेतली. हळूहळू जा जरा, झारी घेऊनी श्रावण बाळ निघाला. दशरथ राजा शिकारी सी बैसला. श्रावण बाळ पाण्याच्या शोधामध्ये निघाला. एक तलाव दिसलं आणि तलावाच्या जवळ आलेत. तलाव पार केला आणि झारी पाण्यात बुडवली. बुडबुड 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 झारीचा आवाज दशरथाच्या कानावर गेला. दशरथानं बघितलं कुणीतरी हिंस्त्र पशु आलेला आहे, मारला पाहिजे. शब्दभेदी बाण काढला आणि सोडला बाण. श्रावणाच्या उरात जाऊन बाण लागला आणि श्रावण ओरडला, वाचवा वाचवा, मेलो वाचवा. दशरथाच्या कानावर कोणातरी जिवंत माणसाचे शब्द आले. दशरथ उठलाय आणि पळत पळत जाऊन बघतोय तर पशु पक्षी कुणीच नव्हतं. एक तरुण मुलगा दिसला. दशरथजी खाली बसलेत. बसू द्या, हा बसू द्या. पोराचं मुंडकं मांडीवर घेतलं आणि रडायला लागलेत दशरथजी. बेटा, कोण आहे रे तू?
बेटा, कोण आहे रे तू?
कशाला आलास इथे?
तू कशाला आलास इथे?
तुला मारण्याचा माझा हेतू नव्हता,
तुला मारण्याचा माझा हेतू नव्हता.
नकळत मी बाण मारला रे.
नकळत मी तुला बाण मारला रे.
कोण आहे सांग ना.
अरे तू कोण आहे सांग ना.
श्रावण म्हणायला लागला, अहो अहो,
अहो,
माझं नाव श्रावण आहे,
माझे नाव श्रावण आहे.
माझे आई बाप आहेत,
माझे आई बाबा आहेत.
त्यांना घेऊन चाललो होतो काशीला.
त्यांना घेऊन चाललो होतो काशीला.
तहान लागली,
तहान लागली,
पाण्यासाठी आलो होतो,
पाण्यासाठी आलो होतो.
बाण मारला राजा, राजा बाण मारला आणि माझा प्राण हरण्याचा प्रयत्न केलाय तुम्ही, मी मरतोय राजा.
मला बाण मला.
ओळखत नाही तुम्हाला, ओळखत नाही. राजा आपला परिचय देतो, मी अयोध्येचा राजा दशरथ आहे. श्रावण म्हणतोय, राजा ऐकून होतो तुझं नाव, ऐकलं होतं की या पृथ्वी तलावरती एक दशरथ नावाचा राजा आहे, बलाढ्य आहे, पुरुषार्थी राजा आहे, देवदानवाचं युद्ध होतो, त्या युद्धामध्ये देवांच्या बाजूने हा राजा जातोय. ऐकून होतो राजा नाव, पण काय पुरुषार्थ केला राजा, एका आंधळ्या दाम्पत्याचा मुलगा तू मारला रे, त्यांचे डोळे तू दृष्टी त्यांची घेतलीस. मी मरतोय राजा, पण एक विनंती आहे, ही पाण्याची झारी घेऊन जा, बोलू नको एकही शब्द, आणि माझ्या आंधळ्या आई वडिलांना पाणी पिऊ दे, आणि नंतर सांग मेला म्हणावं तुमचा श्रावण, आता तुमची यात्रा पूर्ण होऊ शकणार नाही. आणि राजाच्या मांडीवर श्रावणानं प्राण सोडला. दशरथ राजानं श्रावणाला उचलून एका ठिकाणी व्यवस्थित ठेवलं, बस असू द्या तुम्ही, आणि पाण्याची झारी घेतली. या भाऊ बस. आणि हळूहळू हळूहळू निघालेत. बसा रामदास दादा. दशरथाच्या पावलाचा आवाज यायला लागला. आई वडील म्हणतात, श्रावणा
श्रावणा
एवढा वेळ केला,
एवढा वेळ केला,
बोलत का नाही रे तू?
बोलत का नाही रे तू?
बोल ना दादा,
बोल ना दादा.
ज्या वेळेला श्रावण बोलत नाही, आई वडिलाला भीती वाटायला लागली, काय झालं असेल माझ्या श्रावणाचं, काय झालं असेल माझ्या लेकराला, बोलत का नाही? दादा तू जर बोलला नाही ना आम्ही पाणी पिणार नाही. बोल ना रे माझ्या राजा, बोल ना. आणि त्या वेळेला दशरथ राजा बोलायला लागला, बाबा
बाबा,
मी तुमचा श्रावण नाही हो,
मी तुमचा श्रावण नाही हो, मी तुमचा श्रावण नाही आहे, मी अयोध्या नरेश दशरथ राजा आहे.
मी श्रावण नाही आहे, मी अयोध्या नरेश दशरथ आहे. चुकीनं पशु मारायला आलो होतो,
चुकीनं मी शिकार करायला आलो होतो, पण चुकीनं माझे बाण ज्या श्रावणाला लागलं, श्रावणाचं प्राण गेलं.
पण शिकार
मला माफ करा आणि हे पाणी आणलं, हे पाणी घेऊन घ्या.
यज्ञदत्त आणि शूद्रे दोघेही राजाला श्राप देतात. राजा, एका आंधळ्या व्यक्तीचा मुलगा तू मारलाय रे, आमची दृष्टी गेली, आमच्या लेकराला मारला आणि पाणी पाजायला आला, श्राप देतोय राजा, आम्ही पाणी पिणार नाही, स्वतःच्या मुलाच्या आकांताने मरण पावणार. राजा श्राप देतोय, आम्ही स्वतःच्या मुलाच्या आकांताने मरण पावणार. पण ऐक राजा, तुला एकही मुलगा नाही ना, चार चार मुलं होतील, पण स्वतःच्या प्रिय पुत्राच्या विरहाने तुला मरावं लागेल. हा श्राप दिला आणि दोघेही मरण पावले.
दशरथानं तिघांनाही उचललं आणि तिघांनाही एकत्रित अग्निकाष्ठ दिलं, त्यांचा सर्व विधी केला आणि दशरथ जड अंतकरणाने घरी गेला. एवढ्या रात्रीला दशरथ घरी गेला. त्यावेळेला सर्व झोपले होते, कैकेयी तेवढी जागी होती. कैकेयीच्या महालात गेलेत राजे. तेवढ्या थंडीमध्ये अंगाला घाम आला होता. विचारलं पण राजानं काहीच सांगितलं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी गुरु वशिष्ठजी आहेत का? नाही ना. गुरु वशिष्ठ महाराजांकडे तिन्ही राण्या आणि दशरथजी जातात. गुरुजीचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर वशिष्ठ महाराज, त्यांची पत्नी अरुंधती माता आणि छोटंसं बाळ, त्याचं नाव आहे शक्ती, तिघेही बसलेले आहेत. इकडे दोन राण्या, तीन राण्या आणि दशरथजी बसलेले आहेत. तेवढ्यात शक्ती रडायला लागला. ते छोटंसं बाळ रडायला लागलं. त्यावेळेला दशरथजी विचारतात, गुरुजी ये आपका नन्हा सा बालक इतनी जोर जोर से क्यों रो रहा है? कौशल्येनं जवळ घ्यावं, सुमित्रेनं जवळ घ्यावं, कैकेयीनं जवळ घ्यावं, पण लेकरू गप्प होत नाही. त्यावेळेला वशिष्ठ महाराज म्हणतात, राजन ये नन्हा सा बालक चीख चीख के मुझे पूछ रहा है कि पिताजी आपको दशरथ के रूप में शिष्य मिल गया, राजा दशरथ का औलाद ही नहीं तो मैं किसका गुरु बनूंगा. आणि जेव्हा राण्यांनी ऐकलं, टचकन डोळ्यात पाणी आलं की आम्हाला निपुत्रिक म्हटलं. आणि मग राजे म्हणतात, सांगा देवा काय करावं लागेल. त्यावेळेला गुरुजी सांगतात, तुला पुत्र कामिष्ट यज्ञ करावा लागेल आणि त्या यज्ञाच्या आहुत्याचे मंत्र म्हणण्यासाठी असा व्यक्ती पाहिजे ज्याचं लग्न झालं पाहिजे, पण तो ब्रह्मचारी पाहिजे. काय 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 लग्न झालेलं पाहिजे आणि लग्न होऊन शक्य आहे का? लग्न झालेलं पाहिजे पण लग्न होऊन ब्रह्मचारी पाहिजे, शक्य आहे? मला वाटतं आता जर आपण <laughs> विषय सोडून द्या, विवाहित सोडा, अविवाहित सुद्धा ब्रह्मचारी भेटणार, परिस्थिती आहे तशी. किती मोठी गोष्ट आहे दादा. कारण रामकथा नुसती रामकथा नाही, एक एक गोष्ट जर आपण तोडून तोडून सांगायला गेलो, तुम्हाला वाटू नये की माणूस महाराज इथचे इथं फिरवतात म्हणून जरा शॉर्टकट घेतोय, नाहीतर सकाळच्या कथेला जेवढे आता राहते तेवढे राहिले असते ना, अजून कथा समोर गेली असती आणि गोड आनंद आला असता. तरी जेवढं फोडण्याचा प्रयत्न जमते तेवढं करतोय.
दशरथजी म्हणतात, गुरुजी असा कोण मिळेल ज्याचं लग्न झालंय पण ते अजून ब्रह्मचारी आहे? म्हणे कठीण होईल, त्रास होईल तुला, पण असा व्यक्ती जर तुझ्या यज्ञाला मिळाला तर तुझा पुत्र कामिष्ट यज्ञ सफल होईल आणि तुझ्या घरी मुलं जन्माला येईल. अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. अशक्य असलेल्या गोष्टी शक्य होऊ शकतात, पण त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. दशरथाने सगळीकडे माणसं सोडले. शृंग नावाचे ऋषी, विवाह सोहळा चाललेला होता, लग्नाच्या बोहल्यावर आहे. नवरीनं गळ्यात हार घातला, बाबानं बाईच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं, कुंकू लावलं आहे ना पाणी, कुंकू लावलं, सौभाग्याचा टिळा भरला आणि पत्नी पाया पडली. शुभमंगल सावधान झालं, लग्न झालं त्याचं. लग्नाच्या बोवल्यावरून बोवाले उचललं. शृंग नावाचे ऋषी विवाह झाल्या क्षणीच विवाहित आहेत, पण त्यांना लग्नाच्या बोवल्यावरून उचललं आणि यज्ञाच्या आहुत्या म्हणण्यासाठी नेलं. विवाह होऊन सुद्धा ब्रह्मचारी, आणि त्यांच्या हाताने त्या ठिकाणी यज्ञ झालाय.